कसं काय राव, मजेत ना? मी vishwas patil परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आज भन्नाटच काहीतरी घेऊन आलेलो आहे. म्हणजे ही ॲक्च्युली गोष्ट मी करणार नव्हतो, पण अचानक मी marathi व्हिडिओज बघत होतो की marathi मेन स्किन केअर व्हिडिओज बघत होतो की भाई कुणी केलेले आहेत का, केलेले आहेत का. एकाही मुलाने किंवा एकाही क्रिएटरने मराठीमध्ये मेन स्किन केअरच्या व्हिडिओ बनवलेल्या नाही किंवा या कॉन्टेंटला हात घातलेला नाही आहे. पण मला आश्चर्य वाटलं जेव्हा उर्मिला नावाची मुलगी, तिने भन्नाट व्हिडिओ बनवलेले आहेत, खूप व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यातल्या त्यात तिने मेन स्किन केअरवर पण काही व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याच्यामुळे ते मला निदर्शनास आलं आणि म्हटलं चला आपण याच्यावर रिॲक्शन देऊया. त्याच्यामुळे आज आपण करणार आहोत रिॲक्ट या व्हिडिओवर. हे उर्मिलाचा, Urmila what, Urmila Nimbalkar. Let's go. भाई पण ठेवायचा कुठे इथे? नो, स्क्रीनच्या बाहेर ठेवायचा. ते ठेवूया म्हणजे इथे व्हिडिओ लावता येईल.
6 वर्ष झाली मला यूट्यूब चॅनल उघडून.
मला सुद्धा 3 वर्ष झाली चॅनल ओपन करून, पण मी कधीच कॉन्टेंट बनवलं नाही. बट thank God चालू केलं आहे.
त्वचेसंदर्भातले कमाल व्हिडिओज घेऊन मी आलेले आहे, पण हा पहिला आजचा व्हिडिओ असणार आहे जो खास मुलांच्या त्वचेसाठीचा असणार आहे. मेन स्किन केअरमध्ये तुम्ही दाढी करत असाल, एकदम क्लीन शेव, किंवा तुम्हाला अप्रतिम बियर्ड ठेवायला जरी आवडत असेल, तुम्हाला अजिबात पैसे घालवायला आवडत नाहीत, पण तुम्हाला उत्तम त्वचा ठेवायला आवडते, तुमच्याकडे अजिबातच वेळ नाहीये लांबच्या लांब स्किन केअर रुटीन फॉलो करायला,
अगदी तसंही marathi मुलं लांबच लांब स्किन केअर नक्कीच फॉलो करत नाही, बट 2-4 स्टेप या काही लांबच लांब स्किन केअर रुटीन नाही. हा,
पण तरी सुद्धा तुकतुकीत त्वचा कोणाला नकोय? तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण असंख्य कमाल टिपांनी आणि ॲक्च्युअल प्रॉडक्ट रेकमेंडेशन्स आणि स्किन केअर रुटीननं भरलेला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नंबर 1, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुली जे त्वचेसाठी करतात, जे स्किन केअर रुटीन आहे ते पुरुषांच्या स्किन केअर रुटीनपेक्षा वेगळं असायला पाहिजे का? स्किन केअरमध्ये जेंडर असतं का? त्याचं उत्तर हो पण आहे आणि नाही पण आहे. थोडंसं कॉम्प्लिकेटेड
मला मुळात वाटत नाही की बाबा मेल आणि फिमेल स्किन बघून कोणते प्रोडक्ट तयार केले जातात. जे मुलं वापरतात तेच मुली वापरतात इंडस्ट्री, स्किन केअर इंडस्ट्रीमध्ये.
हो असण्याचं कारण स्किन केअरला अजिबातच जेंडर नसतो, त्यामुळे त्या संदर्भातलं रुटीन आणि प्रॉडक्ट्स बहुतांश प्रमाणामध्ये सारखेच आहेत. आणि नाही, कारण स्त्रियांची त्वचा आणि पुरुषांची त्वचा थोडीशी वेगळी आहे. टेस्टोस्टेरॉनमुळे 2 ते 4 पट जास्त सीबम प्रोडक्शन होतं, त्याच्यामुळे तुमची त्वचा मुलगा म्हणून थोडीशी जास्त तेलकट असणार आहे मुलींपेक्षा. दुसरं म्हणजे जे छिद्र असतात, पोर्स असतात, ते थोडेसे एनलार्ज्ड म्हणजे मोठे असणार, त्याचं अपिअरन्स टेक्स्चर सुद्धा त्याच्यामुळे थोडंसं खडबडीत असणार, तेवढं स्मूथ नसणार. आणि तिसरा प्रकार ॲक्ने, त्याच्यामुळे तुम्हाला प्रोलॉंग येतात, जास्त काळ राहतात, जास्त तीव्र असतात. हा मोठा फरक स्त्रियांच्या त्वचेपेक्षा पुरुषांच्या त्वचेमध्ये आहे, म्हणून थोडेसे बदल आहेत. नंबर 2, आता मला लक्षात आलेलं आहे की मुलांना अजिबातच वेळ घालवायला आवडत नाही. जे जे पटकन सोयीचं आहे तेवढं ते लावतात, ज्याच्यामध्ये एकच कुठची तरी गोष्ट असेल की ज्याच्यामध्ये सगळं आहे. त्याचं कारणच असं की मुली प्रत्यक्षात स्किन केअर करणं, त्याच्यानंतर मेकअप करणं, तेच खूप एन्जॉय करतात मुली. सकाळी आपल्याला लावायचं आहे FMS, face wash, moisturiser आणि सनस्क्रीन.
भाई CTM ऐकलं होतं, हे FMS पहिल्यांदाच ऐकलंय.
आपण रात्रभर अप्रतिम छान झोपतो आणि त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आपली त्वचा ऑलरेडी छान असते, सुरक्षित असते. उलट अतिशय नॅचरल ऑइल आपल्या त्वचेवरती आलेलं असतं आणि त्याच्यामुळे ते घालवून टाकण्याची अजिबातच गरज नाही. त्यामुळे हार्श फेस वॉश न वापरता सकाळी सकाळी आपल्याला वापरायचं आहे जेंटल माइल्ड फेस वॉश. आणि त्याच्यातलं माझ्या आवडीचे 2-3 ब्रँड्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सगळ्यात अप्रतिम गुड ओल्ड जे सगळे डर्मेटॉलॉजिस्ट डॉक्टर सजेस्ट करतात ते म्हणजे सेटाफिलचं जेंटल क्लिन्झर,
हे सेटाफिल आणि हे जे सिम्पल फेस वॉश आहे ना, ते ऑइली स्किनसाठी अजिबात नाही आहे आणि ते अजिबात ऑइली स्किनसाठी काम करत नाही. ड्राय स्किनसाठी तुम्ही डेफिनेटली वापरू शकता, पण माझं तरी ओपिनियन आहे की हे ऑइली स्किनसाठी अजिबात नाही, कारण तुम्ही जर हे प्रोलॉंग यूज केलं तर तुम्हाला पिंपल्स वगैरे येतील. त्या फेसवॉशनी पिंपल येणार नाही, बट तुम्ही स्ट्रॉंग फेसवॉश, सॅलिसिलिक ॲसिडसारखं फेसवॉश यूज केलं नाही म्हणून तुम्हाला पिंपल येतील.
किंवा तुम्ही सिम्पलचं सुद्धा वापरू शकता जेल क्लिन्झर. आता सेटाफिल असेल किंवा सिम्पल असेल याचा ना फेस होत नाही, त्याच्यामुळे ना चेहरा धुतल्यासारखा वाटत नाही. त्यामुळे ज्यांना असा हार्श फेस वॉश लावायची सवय, लई फेस बीस येतो, त्यांना असं वाटणार हे बाबा हे चिकट काहीतरी, चेहरा स्वच्छच नाही होत आहे. तर असं समजू नका, चेहरा अप्रतिम क्लीन होत असतो, फक्त तो माइल्ड असतो, सौम्य असतो आणि तो फील येत नाही फेस येत नसल्यामुळे. पण तेच आपल्याला सकाळी सकाळी करायचं आहे. नॅचरल ऑइल्स जर स्ट्रिप झाल्या म्हणजे फेस वॉश नंतर जर चेहरा असा ताणल्यासारखा वाटत असेल तर याचा अर्थ तुमची त्वचा लवकरच प्रचंड ड्राय होणार, डल होणार, अशी त्वचा खूप लवकर टॅन पण होते आणि त्याच्यामुळे ऑफकोर्स त्याच्या एजिंगमध्ये आणि रिंकल्स. तिसरं मला सध्याच अतिशय आवडायला लागलेलं आहे आणि ते फेस वॉश म्हणजे सेरा.
सिम्पल किंवा सेटाफिलपेक्षा सेरावी तुम्ही कधीही वापरलेलं बेस्ट, कारण फोमिंग फेसवॉश आहे आणि जेही फोमिंग फेसवॉश असतं ते ॲक्च्युली तुमची स्किन खूप छान साफ करतं, खूप छान स्वच्छ करतं, ऑइल वगैरे तुमच्या स्किनवरून काढून टाकतं.
नंबर 3, याच्यातलाच पुढचा टप्पा मॉर्निंग स्किन केअर रुटीन मधला आणि तो म्हणजे मॉइश्चरायझर. येस, आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर असं प्रॉडक्ट शेअर करते जे मला I wish खूप लवकर मिळालं असतं. मला मधून अधून जेव्हा अजिबात वेळ नसतो आणि सुकीर्तचं ते सगळ्यात आवडीचं आता ठरलेलं आहे आणि ते म्हणजे ओले सॉफ्ट लाईट. माझ्या डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं, ॲमेझॉनवरती पण हे मिळतं, कुठच्याही मेडिकल स्टोअरमध्ये पण मिळेल. हे आहे मॉइश्चरायझिंग जेल ज्याच्यामध्ये सनस्क्रीन पण आहे. मी तुमची स्टेप पण वाचवलेली आहे.
No no no, not at all. हे बघा, असे जे प्रोडक्ट असतात ना त्यांची एफिकसी आणि फंक्शनॅलिटी खरंच खूप खूप जास्त कमी असते. आणि तुम्हाला एक सांगू का, जर तुम्हाला सनस्क्रीन लावायचं असेल ना तर सनस्क्रीनच लावा, किंवा तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं असेल तर तुम्ही मॉइश्चरायझरच लावा. कारण विषय असा असतो की सपोज तुम्हाला मी एक एक्झाम्पल देतो. सनस्क्रीनचा एक रूल आहे की तुम्हाला ते 3 फिंगरवर घेऊन लावायचं असतं, म्हणजे 3 फिंगर इथून इथपर्यंत घेऊन ते तुम्हाला लावायचं असतं, त्याला 3 फिंगर रूल म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्ही जर मॉइश्चरायझर मिक्स केलं तर ते तुम्हाला 6 फिंगर घ्यावं लागेल, कारण व्हॉल्यूम याचा डबल वाढतो. त्याच्यामुळे it is better तुम्ही थोडंसं मॉइश्चरायझर आपल्याला कधी लावावं लागतं, पण आपल्याला लावावं लागतं खूप जास्त सनस्क्रीन. त्याच्यामुळे थोडा विचार करून प्रोडक्ट परचेस करा, किंवा कुणी जर रेकमेंड केलेलं असेल तर विचार करून प्रोडक्ट घ्या.
याच्यामध्ये SPF 50 आहे आणि PA 4 time plus आहे, त्याच्यामुळे अप्रतिम सन प्रोटेक्शन होणार आहे. उन्हामुळे जी त्वचा काळवंडते, स्पॉट्स येतात, त्याच्यानंतर मलाझमा वांग येतो, मुलांमध्ये सुद्धा वांग येतो. स्पेशली जर तुम्ही गव्हाळ किंवा गोऱ्याकडे जाणारा असाल तर तुम्हाला लवकरात लवकर वांग येण्याची शक्यता असते. एजमुळे सुद्धा, म्हणजे तुमचं वय 30 पेक्षा जास्त असेल तरी सुद्धा एजिंगचे स्पॉट्स दिसायला लागतात. त्यामुळे सनस्क्रीन प्रत्येकानं लावायचं असतं. बाहेर सूर्य उगवला नाही उगवला, पावसाळ्यामुळे ढग आले, तुम्ही घरातच बसून काम करत असाल तरी सुद्धा सनस्क्रीन हे रोज लावायचं असतं. त्याच्यामुळे हे तुम्ही लावू शकता. You are good to go. Number 4, आता सकाळच्याच आपल्या रुटीनमध्ये जर तुम्ही क्लीन शेविंग करत असाल, तुम्हाला दाढी अजिबात आवडत नाही, तर फक्त शेविंगमुळे काय होतं, तिथली त्वचा ही पहिला जो लेअर असतो तो ऑलमोस्ट शेविंगच्या ब्लेड बरोबर निघतो आणि जर कट्स वगैरे लागले असतील तर थोडंसं दाह पण व्हायला लागतं, इन्फ्लमेशन पण होतं, सूज येतं आणि ते जे कट्स असतात त्यांना बऱ्याचदा बम्प्स येतात बारीक बारीक.
कट्समुळे बंप येतात? I don't think की कट्समुळे बंप येतात. आता दाढी केल्यावर हे बम्प्स कशामुळे येतात त्याची वेगवेगळी कारण, जसं की तुम्ही जर रेझर तुमचं डिसइन्फेक्ट केलेलं नसेल तरी तुम्हाला बम्प्स येऊ शकतात, किंवा मग जास्त वेळा तुम्ही तोच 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 रेझर वापरला तरीही तुम्हाला बम्प्स येऊ शकतात. बियर्ड कट केल्यानंतर जर तुम्हाला इनग्रोन हेअर आले तरीही तुम्हाला बम्प्स येऊ शकतात, किंवा तुम्ही जास्तच दाबून बियर्ड कट केली तरीही तुम्हाला बम्प्स येऊ शकतात.
अशा वेळेला काय लावायचं सांगते. दाढी करण्याच्या आधी कॉटन पॅडवरती घ्यायचं आहे द ऑर्डिनरीचं ग्लायकॉलिक ॲसिड 7% आहे. कॉटन पॅडवरती थोडेसे काही थेंब घ्यायचे, 3-4 थेंब, आणि सगळीकडे जिथे जिथे आपल्याला शेविंग करायचं, जर पूर्ण
No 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 no, not at all. हाई दाढी करण्या अगोदर ग्लायकॉलिक ॲसिड इमिजिएटली, म्हणजे इमिजिएटली ग्लायकॉलिक ॲसिड लावल्यानंतर लगेच दाढी. जर तुम्हाला दाढी करण्यापूर्वी ग्लायकॉलिक ॲसिड लावायचं असेल तर ते एक दिवस अगोदर लावा, म्हणजे रात्री लावा. तुम्हाला जर ते डेड स्किन वगैरे काढायची असेल अगोदरची तर ते तुम्ही रात्री लावा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही एक्सफोलिएशन लगेच करून परत तुम्ही ब्लेड त्या ठिकाणी यूज करणार, तुम्हाला खूप जास्त बर्निंग होईल आणि रॅशेसही येण्याची खूप जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे बिग नो फॉर दिस. एक गोष्ट कधी लक्षात ठेवा की ॲसिड जर तुम्ही वापरत असाल, प्रत्येक ॲसिड हे स्किनवर, मानवी स्किनवर एक्सफोलिएशनचं काम करतं, त्याच्यामुळे तुम्ही ते कस्टमाइज करू शकता. बट I don't think की तुम्ही दाढी करण्या अगोदरच ग्लायकॉलिक ॲसिड वापरायला हवं. आणि glycolic acid is one of the strongest acid. When I am saying it is one of the strongest acid, it is. कारण मी जवळपास 2 वर्षापूर्वी एक ग्लायकॉलिक ॲसिडचं 7% समथिंग ऑर्डर दिलेलं, 7 की 11 मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे, पण ते मी अजून लावलं नाही, कारण एवढं मी जेव्हा सुरुवातीला लावून बघितलं एवढी बर्निंग झाली होती माझ्या स्किनची. So I chucked it. जर प्री शेवर म्हणून काही वापरायचं असेल तर तुम्ही गरम पाणी घ्या आणि तुम्ही फ्रॉथही करू शकता जिलेटच्या क्रीमनी, किंवा मग ॲलोवेरा जेलही वापरू शकता. बट गरम पाणी is perfect actually. ते तुमचे हेअर वगैरे जे आहे ते सॉफ्ट करतं आणि हेअर रूटही सॉफ्ट करतं, जेणेकरून तुम्हाला दाढी करण्यासाठी खूप सोपं जातं.
त्याच्यानंतर तुम्हाला ॲलोवेरा जेल लावायचा असेल, गार पाणी लावायचं असेल, काही लोक बर्फ फिरवतात, काहींच्याकडे नॅचरल कोरफड असते, मग तर आणि छान केमिकल पण नाही, काहींना काहीच लावायचं नाहीये, तर त्याच्यानंतर तुम्ही ऑफकोर्स आपलं जे मॉइश्चरायझर सनस्क्रीन आहे ते लावून तुम्ही बाहेर पडू शकता. त्याच्यावरती वेगळं काही लावण्याची गरज नाही. नंबर 5, आता रात्री झोपताना काय लावायचं? आपण दमून भागून येतो, प्रत्येकाला आता सध्याच्या काळामध्ये धावपळीचा स्ट्रेस हा आहेच आणि ऑफकोर्स प्रदूषण आणि हवा तर म्हणजे काय रे देवा. अशा वेळेला तुम्ही चेहरा स्वच्छ न करता झोपलात तर तुम्हाला जास्तीत जास्त फोड, पुरळ, पिंपल्स, ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स येण्याचे चान्सेस आहेतच. त्यासाठी काय करायचंय, आता झोपताना मात्र जे फेस वॉश लावायचे ते खास ॲक्ने प्रोन स्किनसाठीचं वापरायचंय, ज्याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड असणार आहे. सॅलिसिलिक ॲसिड काय करतं तर आपल्या त्वचेतली तेल बनवण्याची प्रक्रिया स्लो डाऊन करतं. सगळ्यात पहिलं मी म्हटलं तसं सॅलिसिलिक ॲसिड 1% किंवा 2% असलेलं कोणतंही फेस वॉश जे अजिबात जेंटल नाही, क्रीम बेस्ड नाही, पण ते आहे फोम बेस्ड, म्हणजे दाबल्यानंतर हातामध्ये डायरेक्ट फेस येतो, अशा पद्धतीचं सॅलिसिलिक ॲसिडवालं मी तुम्हाला ऑप्शन्स देते. असंख्य ऑप्शन्स आहेत, स्वस्त मस्त आहेत. नायकाच्या लिंक असतील तर त्या पण देते. माझी तर खरं तर ड्राय स्किन आहे, पण तरी सुद्धा हे सगळे प्रॉडक्ट्स मी वापरलेले आहेत, सुकीर्तनं पण वापरलेले आहेत आणि सगळे प्रूव्हन कमाल आहेत. तुमच्यासाठी तुमच्या बजेटमध्ये बसतील असं प्रॉडक्ट तुम्ही विकत घ्या. लायसॅलिक नावाचं एक सॅलिसिलिक ॲसिडचं फेस वॉश आहे. अवे
मला असं वाटतंय हा व्हिडिओ जो केलेला आहे ना उर्मिलाने, तो केलेला आहे ऑइली आणि ॲक्ने प्रोन लोकांसाठी, ड्राय स्किनवाल्या मुलांसाठी तो केलेलाच नाही आहे अजिबात.
सॅली ॲक नावाचं एक फेस वॉश आहे, इझिली मेडिकल स्टोअरमध्ये मिळतं, ते पण खूप स्वस्त आहे. मिनिमॅलिस्टचं पण एक सॅलिसिलिक ॲसिडचं फेस वॉश येतं, ते पण कमाल आहे. डिकन्स्ट्रक्टचं कमाल आहे, डर्माटचचं आहे, मला लिहून काढावे लागले, इतके छान छान ऑप्शन्स आजकाल बाजारात आहेत.
ओके, हे सगळे salicylic acid based face wash आहे जे ऑइली स्किन असणाऱ्या लोकांसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. आणि यातलं मला सॅलियाक जे फेस वॉश आहे ते प्रचंड आवडतं. मी मागच्या जवळपास 4 वर्षांपासून वापरतोय. डेफिनेटली मी याच्यातलं प्रत्येक फेस वॉश यूज केलेलं आहे. ॲव्हेन्यूचं पण चांगलं आहे, बट मला जे आवडतं आहे ते सॅलियाक फेस वॉश. फेस वॉशेस पण सगळे डिकोड करेल मी नंतरच्या व्हिडिओमध्ये.
नंबर 6, एक एक्स्ट्रा स्टेप आहे. आपला चेहरा सॅलिसिलिक ॲसिड असलेल्या फेस वॉशनं धुतल्यानंतर दुसरी एक स्टेप आहे जी रात्रीच्या वेळी मी तुम्हाला एक्स्ट्रा देते आणि ती म्हणजे एक मॅजिकल इन्ग्रेडियंट, आणि ते म्हणजे
भाई रेटिनॉल गाईज प्लीज, म्हणजे आठवड्यातून तुम्ही फक्त 3 किंवा 4 वेळेसच रेटिनॉल तुम्ही वापरा. कारण मुलांचं कसं असतं की आपण दाढी पण करतो महिन्यातून ॲटलिस्ट 3 वेळेस किंवा चला 2 वेळेस पण दाढी आपण करतो. तर दाढी केल्यानंतर आपण ऑलरेडी आपली स्किन एक्सफोलिएट केलेली आहे आणि मुलींना माहिती नसेल, बट जेव्हा सॅलॉनवाला जो आहे तो बरोबर इथून मला बियर्ड कट करायची तर तो इथूनच नाही घुमवत, तो इथून पूर्ण तुमचे हेअर काढून घेतो, स्किन काढून घेतो, इथूनही काढून घेतो, इथून म्हणजे पूर्णच ॲक्च्युली तुमचं एक्सफोलिएट होतं. त्याच्यामुळे असा विषय नसतो की तुमची फक्त इथूनच दाढी कट केल्या जाते. त्याच्यामुळे माझं मत असेल की तुम्ही ऑलरेडी एवढी स्किन एक्सफोलिएट केलेली असते, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा दाढी करता तेव्हा रेटिनॉल वापरू नका. जेव्हा तुम्ही दाढी करत नाही त्या दिवशी तुम्ही रेटिनॉल वापरा आणि वापरा ते फक्त रात्री एका वेळेस, ते पण पी साईज. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही की जी मुलं आउटडोअर काम करत असतील त्या मुलांनी अजिबात रेटिनॉल वापरू नये, कारण 3 वेळेस सनस्क्रीन तुमच्याकडून वापरणं शक्य नाही. हे माझं ओपिनियन. जर तुम्ही 3 वेळेस सनस्क्रीन वापरत असाल तर डेफिनेटली गो फॉर it, पण जर तुम्हाला दिवसातून 3 वेळेस सनस्क्रीन वापरता येत नसेल तर प्लीज रेटिनॉल तुम्ही वापरू नका.
साठी आणि तो जो ग्लो आहे ना क्लीन त्वचेचा, तो जर तुम्हाला हवा असेल तर तुमच्यासाठीची अतिशय महत्वाची एक स्टेप आहे आणि ती म्हणजे रेटिनॉल. त्यासाठी आता गंमत अशी ना, काही काही रेटिनॉल जे खरंच खूप इफेक्टिव्ह आहेत ते खरंच खूप महाग आहेत आणि त्याच्यामधलं आहे मुराडचं कमाल रेटिनॉल आहे, पण भयानक महाग आहे, मी समजू शकते. अजून एक आहे जे माझ्या डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं मध्यंतरीच्या काळात आणि त्यांना मला खूप कमाल रिझल्ट आला आणि ते म्हणजे सेसेडर्माचं हायड्रोक्विन जेल नावाचं आहे, पण हे दोन्ही महाग आहेत. हाच एकमेव त्यांचा तोटा आहे. थोडंसं अफोर्डेबल रेंजमधलं रेटिनॉल जर मला सांगावंसं वाटलंच तर मी सांगेन की बी मिनिमॅलिस्टचं 2% रेटिनॉल आहे, ज्याचं नाव आहे ग्रॅनॅक्टिव्ह. ते पण छान आहे बिगिनर लेवलला, तुम्ही सुरुवात करा. तर आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे, त्याच्यामुळे छोटीशी स्टेप आहे मधली. आणि त्यासाठी अजून एक अफोर्डेबल रेंजमधलं म्हणजे फॉक्सटेलचं रेटिनॉलचं नाईट सीरम आहे. हे सगळे माइल्ड आणि बिगिनर फ्रेंडली रेटिनॉल मी तुम्हाला
सर्वात अगोदर मित्रांनो, जे पण रेटिनॉल हिनी रेफर केलेले आहेत ना, तर ते रेटिनॉल अजिबात माइल्ड नाही आहेत. 2% retinol is too much. जेव्हा तुम्हाला रेटिनॉल सुरू करायचं असतं तेव्हा ते 0.5 किंवा 0.25च असावं, आणि ते पण तुम्हाला सुरुवातीला आठवड्यातून एकदा, त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये आठवड्यातून 2 वेळेस असं तुम्हाला ते इम्प्लिमेंट करावं लागतं स्किनला सूट होण्यासाठी किंवा स्किनला सवय होण्यासाठी. आणि हे जे रेटिनॉल आहे ते प्युअर रेटिनॉल नाही आहे, त्याच्यामध्ये दुसरे पण प्रोडक्ट ॲड केलेले आहेत, त्याच्यामुळे याची प्राइस जरा जास्त
आहे. तुमची सुरुवात होणार आहे अँटी एजिंगच्या स्किन केअर रुटीनकडे, पण ही खूप आवश्यक अशी ही स्टेप आहे. Number 7, night cream. Exfoliating salicylic ॲसिडचं strong फोड येऊ नयेत यासाठीचा फेस वॉश लावलेला आहे. त्वचा स्वच्छ केलेली आहे झोपण्याच्या आधी. त्याच्यानंतर आपण एक अप्रतिम गुणकारी इफेक्टिव्ह असं रेटिनॉल पण लावलेलं आहे. झोपताना त्वचा हायड्रेट करायला पाहिजे, कारण की रेटिनॉलनं त्वचा थोडीशी ड्राय होते आणि म्हणूनच त्यासाठीच्या उत्तम माझ्या आवडीचं ऑइली स्किनसाठीचं जे मी सुकीर्तला पण नेहमी देत असते आणि ते म्हणजे एक्सेलाचं अप्रतिम मॉइश्चरायझर आहे. नॉन कॉमेडोजेनिक आहे, ते लावल्यानंतर अजिबात फोड येत नाही, पण तरी भरपूर हायड्रेशन होतं. दुसरं सेराव्हीचं अप्रतिम मॉइश्चरायझर आहे. आणि तिसरं जे आहे ते तर म्हणजे सगळ्यात स्वस्त, सगळ्या औषधांच्या दुकानामध्ये अप्रतिम असं मिळतं, इमोलिनचं एवढी मोठी ट्यूब येते, मोठीच्या मोठी, इतकी थंडगार आहे आणि प्रत्येकाला इमोलिनचं मॉइश्चरायझर सूट होतं. मला आज तक असं कोणी भेटलेलं नाही ज्यांना सांगितलंय हे आम्हाला न सूट झालेलं मॉइश्चरायझर आहे.
माझ्या मते मॉइश्चरायझर खरंच खूप महत्त्वाचं आहे, पण इमोलिन अजिबात तुम्ही वापरू नका, कारण त्याचा कोमेडोजेनिक स्कोअर जवळपास 4.5 आहे. म्हणजे तुम्ही जर एमोलिन लावलं तर तुम्हाला पिंपल्स येतील, तुम्हाला ॲक्ने येतील, कारण ते तुमचे पोर्स क्लॉग करतं. म्हणजे ड्राय स्किनवाले तरी ॲटलिस्ट वापरू शकता, बट ऑइली स्किनवाल्यांसाठी स्ट्रिक्ट नो. मला माहिती नाही तिने का रेकमेंड केलं आहे, मे बी स्वस्त आहे म्हणून, बट नो.
नंबर 8. खरं तर आपलं स्किन केअर रुटीन संपलेलं आहे. मॉर्निंगमध्ये फक्त 2 स्टेप्स आहेत आणि नाईट स्किन केअर रुटीनमध्ये फक्त 3 स्टेप्स आहेत. परंतु इंटरनेटवरती खूप सारी इन्फॉर्मेशन असल्यामुळे नक्की काय विकत घेऊ कळत नाही. तुमच्या गर्लफ्रेंड्स, बायको, बहीण, मैत्रिणी सगळ्या जणी अनेकविध सिरम्स वगैरे वापरत असतील, त्याच्यामुळे तुम्हाला पण जरा सिरम वापरायचा मोह झाला आणि तुम्हाला बिगिनर लेवलला तुम्हाला असं वाटेल अरे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि फेसवॉश तर आम्ही ऑलरेडी लावतो, आम्हाला काहीतरी ॲडव्हान्स लेवलचं पाहिजे. तर नक्की कोणतं स्किन केअरसाठीचं उत्तम सिरम आहे जे सगळ्या पुरुषांच्या स्किनसाठी अप्रतिम सूट होतं, तर ते म्हणजे एक नायसिनामाइड आणि दुसरं व्हिटॅमिन सी. ऑर्डिनरीचं अप्रतिम आहे, प्लमचं अप्रतिम नायसिनामाइड सिरम आहे. त्यानं काय होतं सांगते, नायसिनामाइडनं तुमचं स्किन बॅरियर म्हणजे त्वचेचा पोत खूप कमाल होतो आणि टेक्स्चर उत्तम राहणं ही आजकाल सध्याच्या काळामध्ये सगळ्यांचीच गरज आहे. मी म्हटलं तसं सीबम प्रोडक्शन जास्त असतं, त्याच्यामुळे ऑलरेडी खड्डे, डार्क सर्कल्स पण वाढतात. अशा सगळ्या वेळेला नायसिनामाइड तुम्हाला तुमचा पीएच बॅलन्स ठेवण्यासाठी, ऑइल कंट्रोलसाठी आणि स्किन बॅरियर चांगलं राहण्यासाठी, टेक्स्चर सुधारण्यासाठी अप्रतिम आहे. आता व्हिटॅमिन सीचा उपयोग कशासाठी होता? दुसरं अप्रतिम मॅजिकल सिरम आणि ते म्हणजे व्हिटॅमिन सी. आपल्या भारतामध्ये आपण स्पेशली मुलांना, पुरुषांना तर दरवेळी स्कार्फच घातलाय, दरवेळी टोपीच आहे, दरवेळी सगळं प्रोटेक्शन आहे असं होत नाही. अशा वेळेला प्रोटेक्शन म्हणजे तुमचं सनस्क्रीन असणार आहे आणि रिपेअर करण्यासाठी जे झालेलं टॅनिंग आहे त्याच्यासाठी असणार आहे व्हिटॅमिन सी. तो ओव्हरऑल जो टॅन आहे ना, मलाझमा असेल किंवा छोटे छोटे डार्क स्पॉट्स असतील, आणि मी म्हटलं तसं की एक ओव्हरऑल ग्लो खूप चांगला येतो.
व्हायटमिन सी तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. I mean तुम्हाला जर सूट होत असेल तर. मला सूटच होत नाही, मी मागच्या 4 वर्षापासून वापरत नाही. मी तरीही बळच वापरण्याचा प्रयत्न करतो कधी कधी, थोडीफार स्किनला सवय होण्यासाठी, but it doesn't actually work on my skin. मला प्रचंड बर्निंग होते आणि प्रचंड इरिटेट होतो व्हायटमिन सी लावल्यानंतर, आणि पिंपलही येतात दुसऱ्या दिवशी. त्याच्यामुळे कॉम्बिनेशन वेगवेगळे ट्राय करा. तुम्हाला व्हायटमिन सी ट्राय करायचं असेल तर कोणतं कॉम्बिनेशन तुम्हाला व्यवस्थित वाटतं, कोणतं कॉम्बिनेशन तुम्हाला सूट होतं ते बघा.
नंबर 9, मास्क.
मास्कविषयी मी एक गोष्ट सांगेल की तुम्ही फक्त क्ले मास्क टाळा जर तुमची ऑइली स्किन असेल तर, किंवा तुम्हाला पिंपल वगैरे येत असेल तर.
आता
बाकी तुम्ही कोणतेही मास्क लावू शकता. And that's it for today guys. Hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रिॲक्शन व्हिडिओ आवडला असेल. आणि जर तुम्ही मला विचाराल की विश्वास तू ह्या स्टेप फॉलो करशील का, तर Not at all. कारण माझं स्किन केअर प्रचंड वेगळं आहे आणि प्रत्येकाचं कस्टमाइजच असायला हवं. असं नाही की भाई एखाद्या यूट्यूबरचं ऐकून तुम्ही तुमचं स्किन केअर बिल्ड कराल. तुम्ही बघा तुम्हाला प्रोडक्ट कोणते चांगले वाटत आहेत किंवा तुम्हाला प्रोडक्ट कोणते सूट होत आहेत किंवा तुमची पद्धत कशी आहे. आणि मी असंही म्हणत नाही आहे की उर्मिलाने काहीतरीच मुलांचं स्किन केअर सांगितलं आहे. She is very good at it. The thing is that experience पण मॅटर करतो आणि कस्टमायझेशन पण मॅटर करतो. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.